सिनियर नेते, त्यांनी मला मला सिनियर सांगितलं, पण सिनियर माझ्यापेक्षा चिखलीकर साहेब सिनियर आहेत, मुटकुळे साहेब, आणि ज्यांनी हा कार्यक्रम जी कल्पना मांडली. आणि मला एक वाटत होतं का भैया कार्यक्रम घेतात, पण पालकमंत्र्याचा कार्यक्रम आणि जर भैयांनी बाकीचं सगळं सोडून महायुती जर ध्यानात नसेल तर मला अडचण होईल. म्हणून आपण जो खुलासा केला तो तिकडचा असेल, तो इकडचा नसेल. मी स्वतः सांगितलं की बाबा सगळ्यांना आपल्याला बोलवायचं, कारण मंत्री होईपर्यंत, निवडून येईपर्यंत कोण कोणाचा कोण कोणाचा काही सांगता येत नाही, पण निवडून आल्यानंतर माझा विचार मी सांगतो. पण त्याच्यातही निवडून आल्यानंतर आपण सर्वांचे याची जाणीव जरी असली तरी आता थोडंसं कळत न कळत माझं डिपार्टमेंट आहे ते अन्न औषध प्रशासन. मी त्या दिवशी शिर्डीला बोललो भैया का मला भेसळ तपासायची आहे, तर ती भेसळ फार होऊ देणार नाही याची तुम्ही चिंता करू नका, फार नाही होऊ देणार. आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं माझे सगळे सहकारी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे दिलीपराव देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड जिल्हा, नामोल्लेख घेण्यात वेळ जाईल, कारण मी माझ्यावर इथं लगेच सांगितलं गेलं का 1.5 तास तुम्ही लेट आहात. मी घड्याळाचा माणूस आहे, वास्तविक पाहता अजिबात डिले व्हायला नव्हतं पाहिजे, लेट व्हायला नव्हतं पाहिजे, पण इलाज नाही. आता महायुतीत आहे, प्रत्येकाचा अर्धा अर्धा तास समजायचा लेट, आणि एकूण मी 1.5 तास लेट झालो, कारण मला बऱ्याच ठिकाणी रस्त्यावर बऱ्याच कार्यकर्त्यांनी थांबवलं, अगदी जालन्याला थांबवलंय, औरंगाबादला थांबवलं, म्हणजे संभाजीनगरला थांबवलं, सगळ्या ठिकाणी. आपल्या इथे सुद्धा 2-3 पेट्रोल पंपांवरच थांबवलं. त्याच्यातून मला असं अंदाजही यायचा की बाबा आता ही भेसळ कशी शोधायची, कोणी फोटो काढून देईल, व्हायरल करून देईल, ह्या पालकमंत्री आमच्या अमक्याला भेटले. पण तसं नाही, माझं पूर्वीपासून जे 4 टर्ममध्ये एक 2-3 टर्म तरी नाम म्हणजे कुठंतरी नाव राज्यभर गेल्यासारख्या त्या क्रम झाल्या. तर जसं साहेबांनी सांगितलं, मी अध्यक्ष उपाध्यक्ष होतो, त्यावेळेसही भरपूर गाजलं. पहाटेचा शपथविधी त्यावेळेसही भरपूर गाजलं. आता मध्यंतरीचा तिसऱ्या माळ्यावरून उडी ते बरंच गाजलं. उपाध्यक्ष झाल्यावर डावा कान बहिरा, होता ना, हे सगळ्यामुळं थोडंसं पोहोचला गेलो आणि मग त्या माध्यमातून पक्ष काय आहे याच्यापेक्षा माझ्याशी वैयक्तिक अनेकांचे संबंध आहेत. जसं आता आमचे कामेनवार नांदेडचे आहेत, कामेनवार 2004 सालापासून माझा परिचित आहे, 2004 सालापासून, कारण ते ओके, अच्छा, ठीक. आणि म्हणून ती जी दोस्ती घट्ट होत गेली, त्याचा परिणाम आज मला वाटत होतं मी पालकमंत्री म्हणून थेट निघून जाईल, पण हात केल्यावर जाण्याचा माझा स्वभाव नाही. ज्याने हात केला त्याने दोन असतील तरी थांबलो. त्याच्यामुळे मी थोडासा लेट झालो. पहिल्यांदाच मंत्री म्हणून पहिल्यांदा झालो, पालकमंत्री पहिल्यांदाच झालो. झालो तर झालो, आता इथे आल्यावर मला समजलं का अल्प आणि गरीब जिल्हा. मला आता उद्याच्याला गेल्यावर सोमवारी मी पहिले विचारणार आहे, तुम्ही गरीबाला गरीब जिल्हा का दिला? पण त्याच्यातून सुद्धा मी थोडंसं सगळ्या नेते मंडळीजवळून, सगळ्या महायुतीच्या नेते मंडळीजवळून, मग युवकांचे प्रश्न असतील, ज्येष्ठांचे प्रश्न असतील, वेगवेगळ्या समाजाचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, MIDCचा प्रश्न तर मला वाटतं मी रस्त्याला असताना आपलेच कोण अधिकारी होते त्यांना मी विचारलं का बाबा एवढी जागा जर अशी पडलेली दिसते तर एकच सीझन शेती, दुसरा सीझन फार ठराविक ठिकाणी होत असेल का, जे मी थोडासा कळत न कळत आदिवासी भागात जरी राहतो तरी पाणी आणि शेती हे आमचं फार जवळचं नातं आहे, हे तुम्ही बऱ्याच मंडळीनं बघितलं असेल. त्याच्यामुळं त्याच्यावरचं थोडंफार नॉलेज हे माझ्याजवळ आहे, पण तरी भौगोलिक परिस्थिती समजून घेऊन आपल्याला कशा पद्धतीनं पुढं जाता येईल, जसं इथं आपलं पर्यटनाचं माहूरगड, हा औंढा नागनाथ ह्याचं पर्यटन का विकास हा एखाद्याच गोष्टीने होतो असं माझं तरी मत नाही. विकासाला सगळ्या बाजूने आपण जेव्हा हात लावू त्याच वेळेला विकास खरे खरा होत असतो.
आता पाण्याच्या संदर्भात मी चिखलीकर साहेबांना विचारलं तर थोडंसं पाण्याचं रिझर्वेशन हे पूर्वी झालेलं असेल, बॅन वगैरे नसेल, कारण मला बॅनची सुद्धा तशी मी गोदावरी खोऱ्यात पाणी देणारा माणूस आहे. गोदावरी खोऱ्यात जायकवाडीला जे पाणी येतं ते माझ्या घरावर पडणारं पाणी जायकवाडीत येतं, म्हणून मला तोही अभ्यास बऱ्यापैकी आहे. आणि म्हणून साठी मी आताच तुम्हाला सगळंच कबूल करणं म्हणजे इलेक्शनच्या आधीची सभा असा त्याचा अर्थ होईल. आता आपल्याला इलेक्शन नाही, आता आपल्याला जे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं जे पालकत्व म्हणून नावही असं वेगळं आहे तर ते एक चॅलेंज आहे, ते स्वीकारायचं आहे. ते स्वीकारताना आपली सगळ्यांची मदत त्या ठिकाणी लागणार आहे. निश्चित आपण कमी पडणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो. मग त्याला विभाग आहेत वेगवेगळे, विभागांमार्फत वेगवेगळे निधी जे आहेत ते हे सगळेजण त्याच्यातले माहीर आहेत. नसेल तर आमच्या आमच्यात आम्ही ठरवून सुद्धा घेऊ. विधानसभेत यांनीच उठायचं आणि पालकमंत्र्यावर सुटायचं तरी त्याच्यातून मार्ग निघतो. हे मी पाहिलंय. मी वरती चेअरवर बसायचो, माझ्या तिकडच्या आमदारांना मीच सोडायचो माझ्यावर किंवा मंत्र्यावर सोडायचं, आपण वरून आदेश करायचा आणि त्या बाबी सोडून घ्यायच्या. अशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी बऱ्याचशा कामांना त्या ठिकाणी मार्ग काढू शकतो. आता उद्याचा तसा पहिला दिवस माझा कदाचित या तुमच्या हिंगोलीतला असेल, त्याच्यानंतर एक 7-8 दिवसात आपण सगळे मिळून बसून जरा प्लॅनिंग करू, कारण DPCचं प्लॅनिंग ही फॉर्मॅलिटी असावी, त्याच्यात काय फारसं काही जे आलंय चालत तेच पुढे ओढत न्यायचं, त्याच्यापेक्षा आपण काही वेगळं करू शकतो का, मी त्या दृष्टीनं मांडू शकतो का, भांडू शकतो का, त्याच्यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून ठेवू शकतो का, याच्यासाठी आपल्याला बसून तो प्लॅनिंग त्या ठिकाणी करावं लागेल. आणि त्यानंतर एखादी बैठक आपण आदरणीय फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील यांच्या समोर आपण सगळे मिळून जर एक बैठक निवड माझं कार्यक्षेत्र म्हणून त्या ठिकाणी मी निश्चित स्वरूपानं त्या चांगल्या पद्धतीनं मांडणी करून आणि मी एकदम शेवटच्या टोकाला येऊन सुद्धा सांगेल, बाबा मला काही ना काही पण पालक केलंय तर रडणाऱ्याचे अश्रू पुसण्यासाठी नाही, पण काहीतरी त्याला समाधान होईल अशा पद्धतीनं देण्याच्या संदर्भातला आपण त्या ठिकाणी ते कार्यान्वित करू, अशाही पद्धतीची मी आपल्याला त्या ठिकाणी खात्री देतो. अनेक विषयांवर बोलता येईल. त्या ठिकाणी माझ्या काही सहकारी बांधवांनी वनपट्ट्याचा विषय दिला आहे. वनपट्ट्याच्या संदर्भात आहे तसा मग मी पाण्याचं.